हे फ्रेंड्स, आम्ही फायनली खाली पोचलो आहोत. ते कार ही आमची रेडी आहे, पण अजून अन्वेष त्यांची फॅमिली नाही आली आहे, त्यामुळे आम्ही इथं बाहेर वेटिंग करतोय. हाय मम्मीचा लुक, हा शिवांशचा
हाय.
Hello friends, bye friends.
आणि ते पप्पा बसलेत.
पप्पा हाय करा मित्रांना.
<laughs> अरे थांबा एक मिनिट. हा इथे पप्पा आहेत ड्रायव्हिंग.
तर कुठे निघालोय आपण?
ते सरप्राईज आहे फ्रेंड्ससाठी असा, ते तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे.
कॅमेरा हलवू नका.
आपण कुठे निघाला आहोत ते, आपण 2 पॉइंट्सला निघाला आहोत. तर बघूया आपण कुठे जातोय ते. आता तुम्ही मधला आदला व्ह्यू एन्जॉय करा.
परत एक स्विच टाकलंय, त्याच्याने आपण चार्जिंग करू.
तरी पण सांगायला पाहिजे ना कुठे निघालोय म्हणून.
ते सरप्राईज आहे.
मग आता सांगितल्याशिवाय काय होतंय?
<laughs>
मग आता सांगितलं मग काय प्रॉब्लेम आहे?
चल ठीक आहे.
किती कॅमेरा हलवते. हा,
हा ठीक आहे. तर आम्ही निघालो आहोत रायगडला.
रायगडला.
येस,
आम्ही आता रायगडला जाणार आहे आणि तिथून परत इथे येणार आहे आणि मग रिसॉर्ट, आनंदी रिसॉर्टला जाणार आहे.
आनंदी रिसॉर्टला जाणार आहे.
खूप मजा येणार आहे एकदम. मी खूप खुश आहे.
तर आपला ब्लॉग कसा होतोय ते बघूया.
2-3 दिवस लागणार आम्हाला घरी पोचायला.
नाही 2-3 दिवस आहे लागणार, आजच माघारी येईल आपण. <laughs>
नाही, आम्ही आता रायगडला जाणार आहे आणि नंतर अलिबागला जाणार आहे आणि रिटर्न जरी आलो तर मग आम्ही आनंदी रिसॉर्टला उद्या जाणार आहे.
येस.
ओके,
तर तुम्ही मधला आदला व्ह्यू एन्जॉय करा.
आपल्या साहेबांचं काय चाललंय बघूया.
थांब ना, बॅक कॅमेरा कर ना पप्पा.
आपण कुठे निघालोय?
रायगड.
रायगडला निघालोय. आता किती वाजलेत?
10.
आपण रिटर्न कधी येऊ?
संध्याकाळी.
संध्याकाळी ना. आपण अलिबागला पण जाणार ना? ओके. आणि आपण रिसॉर्टला कधी जाणार?
आणि रिसॉर्ट?
उद्या.
उद्या जाणार. ओके, ठीक आहे.
वाव, 2-3 दिवस नुसतीच मज्जा मज्जा. पण फ्रेश हे आमची शाळा.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
छान छान वाटतं.
ओके, ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण भेटूया रायगडला पोहोचल्यावर. Bye bye
आणि तुम्ही मधला आदला व्ह्यू एन्जॉय करा.
बाय. जी आता शायनिंग बाजी कर रहा है, गाव की गाड़ी है, विलेज की गाड़ी है, विलेज वाले की गाड़ी है.
Bye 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 bye. डब्बा
आपला लोगो ना कधी बाय नाही.
पहिलं 3-3 गाड्या वॅगनरच्या आहेत मला.
ओ my no God.
3-3 गाड्या लागल्या.
वेगळी वेगळी मॉडेल आहे.
तुम
हो.
मित्रांनो, आता आम्ही सध्या इथं जेवायला बसलेलो आहोत.
मी बोललेलो, मी अर्धा.
काय काय आणलं?
काय काय आणलं मम्मी, तूच सांग.
मिरचीचा ठेचा, चपाती, चटणी आणि डाळ आणली सुकी, चपाती आणली.
धगधग लई झाली आपली त्यावेळेस.
आपण मुक्कामाला गेलो तरी दगदग झाली खेळायला म्हणजे हेच
पाणी.
वेळ नाही भेटला.
नाही झालं, अरेंजच नाही झालं.
तर या सर्वांनी जेवण करायला. आम्ही आता जेवायला लागलोय, जेवण गडावरती जाणार आहे.
येस, तर आता आपण जाऊया गडावरती.
झालं पाणी काय?
जाते ते आणि जाते ते आणि येते.
दात होते. जरा रिस्पेक्ट दे थोडी.
ना, मी रिस्पेक्ट नाही.
जात होते शिवाय महाराज आहे ती बाबा, युट्यूब वरती व्हिडिओ टाकू नको, हाणतील धरून.
हो.
मी प्रत्येक शब्दाला शब्द डिलीट मारते, कळलं का?
छत्रपती म्हणतात माहिती का? छत्रपती म्हणतात सगळ्या शिवाजी महाराजांच्या पण.
हा.
गाडी किल्ल्यावर गेल्यावरती बरं काय, यो बघा, यो शिवाजी हाय, यो बघा, असं तसं, हे पहा, हे शिवाजी महाराज आहेत, रिस्पेक्ट द्या जरा.
हा.
माझा पप्पा इथं
थांबा.
रस्ता चांगला केलाय रायगड.
तर गाईस, बघू शकता इथे व्ह्यू
कुठे आहे रो गधा
रायगड.
इकडे रोड सिमेंट टाकला.
आले.
तिथे माणसं चढतायत शिड्याने. हलते गाडी हलते म्हणून कॅमेरा हलतोय.
चला, पोचलो ना तर एकदा आपण गणपती बाप्पा मोरया म्हणूया.
आणि आम्ही आता शिड्याने नाही जाणार.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय! शिवाजी जय भवानी. तिकडे माणसं चढत आहेत शिड्यांनी, पण आम्ही नाही जाणार.
आता इथे काय भीती नाही वाटत ना?
आम्ही शिड्यांनी नाही जाणार.
इथं आता काय भीती नाही वाटत.
आपण कशाने जाणार आहे बाप्पा? रोपेने जाणार, रोपेने. रोपेने जाणार आहे आम्ही.
सगळ्या ट्रॅव्हल्स आहेत का नाही, सगळ्या सहली आहेत त्या.
रोपेने जाणार, रोपे. ते आहे पुढेच.
तर मित्रांनो, आम्ही फायनली इथं रायगडावरती पोचलेलो आहोत.
आणि ते रोपे आम्हाला खूप भीती वाटते.
ते बघा, तिथून आपण जायचंय.
बघा, तिकी तिकी जाते बघा, झूम करून दाखव.
ते बघा,
आणि आताच आमचे फाटले, सगळ्यांचेच फाटले.
तर ते बघा बघा, हे रोपवे. हे बघा,
रोपे नको दाखवूस, कुठं पूर्ण टॉप दाखवतो ते, ते दाखव टॉप वालं.
ते बघा, ते बघा टॉप.
हा, ते बघा तिथे पूर्ण टोक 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 अजून एक येते.
आम्हाला ह्याच्यात बसायचंय. ही बघा बघा,
वन टाइम सर्वी.
हे पहा.
अरे, इतकं दूर कशी पकडते बाहेर चार?
तर इथे इथे आम्हाला जायचंय.
झूम करून दाखव ना रोपवे.
दाखवलंय बघा, हे सर्व घाबरले आहेत.
तर मी फर्स्ट टाइमच रायगडला आले आणि ते रोपवे बघितला, खूप वरती आहे, डोंगर वगैरे आहे, त्यामुळे जाम जाम मी घाबरले.
ते बघा तिथे तर बाबा आहे बघा तिथे.
डोकं धरूनच बसले, मी डोकं धरून बसले. हे बघा, ही डोकं धरून बसले. कसं जायचं वर?
काय
सुखरूप आलो तर भेटू आपण.
सांगितलं काय
सुखरूप आलो तर भेटू आपण.
माहितीये फ्रेश वाला तर ना इतकं
सांगते हे नको, चला.
अजून बसल्यावरती सांगेल तुम्हाला एक्सपिरियन्स कसा आहे तो.
हो, मग हात लाव ना, हात लाव बघा.
फ्रेश माहिती इतकं जोर जोरात
हो हो बस आले.
बघा ना.
धडकतंय ना.
अजिबात घाबरत नाही आणि घाबरला ना सगळं.
बघा बघा हा बघा मावशी माझं बघा ना.
तर आणि तुला काय वाटतंय रोपवेत बसायला?
माझी तर मी म्हणतो शिड्याने जायचं.
सेम शिड्याने जायचं बाबा इतकं वर.
तुझं काय म्हणणं आहे?
ते पहा मला आशाने जायचंय रायगड वरती. ओ my MG, मला तर इतकी भीती वाटते ना, बघा ना किती डेंजर आहे. चला जाऊया. ते अन्वेष वेट वेट वेट. अयो ए ए शपथ. फ्रेंड्स, हे पाहू शकता, असं आम्हाला जायचंय गडावरती.
आणि असं खाली यायचं, एक खाली येतंय.
हो बघ या.
हा बघा, हा.
कसं जॉईन केलं तुझ्या बाहेर?
ओ my MG, मला तितकी भीती वाटते ना.
ट्रेन सारखं आहे ते, चार आहे नाही.
हा, पॅक आहे का?
तर हे बघा
इथं वायर कसं बांधलं बघा.
बाई, वो किती डेंजरस आहे ना फ्रेंड.
कसलं सर्व्हिसिंग आणि कसलं असं.
ही वायर वायर येते खाली, ते नाही येत.
हा, वायर आहे त्या खाली.
वायर इथे.
वायर कशा खाली त्या?
तर फ्रेंड्स, हे पहा, मला अशा मधून बसून
ही काय वायर येते?
अरे मम्मा, ते रोलर
जायचं, मला
आतमध्ये की
असतं, रोलर रोलर.
खूप भीती वाटते. तर पप्पा गेलेत माझे तिकीट्स काढायला.
वायर चांगले
हो.
रिव्हर्स जातंय.
तर हे बघा वरती जात.
तिथनं ठीक आहे.
इथं.
तिथं गेलं का नाही, तिथनं तिथं असं.
फ्रेंड्स, माझ्या पप्पाने तिकीट्स काढलेत.
आता आणाय कशाला गेले? या लवकर, मला परत टाइम नाही मिळणार.
तर हे पहा,
हो, एवढी गर्दी आहे.
हे आहेत आमचे तिकीट्स. तर जाऊया आणि रोपेत बसूया. ओ शपथ गर्दी.
कधी कधी तुम्ही इकडे रायगडला आलाय का?
रायगड.
ला नाही, सध्या कधी काय आलोच नाही मी.
कधीच नाही आला.
पहिल्यांदाच आलो या.
तर तुम्हाला इथं येऊन कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं. शिवरायांच्या भूमीमध्ये पहिल्यांदा पावन झाल्याचं वाटलं की शिवरायांच्या भूमीवर
अच्छा
उलटा होतेल्या
जाऊन.
अच्छा.
वर जाताना.
तर आता तुम्ही फर्स्ट टाइमच बसताय, तर तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे भीती वाटते का, का छान वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, सध्या तर बरं, म्हणजे एकदम चांगलं वाटतं या, कारण शिवरायांच्या किल्ल्यावरती येणं हे सर्वांसाठी एक चांगली गोष्ट आहे.
नको, उलटी होईल.
त्यामुळे ती
नको.
ओके.
चांगलंच वाटणार इथं आल्यावर.
ओके, तर तुम्हाला अजून किती वेळ आहे नंबर यायला वगैरे?
तर फ्रेंड्स, आम्ही तिकीट वगैरे सर्व काढले, आमचा नंबर आलाय, पण अजून बोटीत बसायचा नंबर नाही आलाय.
मोठ्याने बोल.
रोपवे.
येस, रोपवे, सॉरी, रोपवेत बसायचा नंबर अजून नाही आलाय.
2च मिनिटात आम्ही आता रोपवेत बसेन. रोपवेत बसल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवेन.
तर बघा इथे लाईन.
मागची टीम दाखवा, मागची टीम, मागची टीम दाखवा.
सर्वजण बसले.
तर आता आपण भेटूया रोपवे. फ्रेंड्स, आम्ही फायनली आमचं तिकीट वगैरे देऊन सगळं झालंय. तर आता आम्ही या रोपवेत बसणार आहे. काय माहिती ह्याच बसेल का त्या पुढे ते बसेल. तर पा, हे असं आहे, हे असं आहे. तर
हो, त्यांनी नाही
विचारले ना अशी
पर हे वाले कशी होत
विचारलं का किती?
कशाला रिस्क घ्या, जाऊ द्या ना.
एकदम भारी वाटतंय. असं जायचं,
मला पेलत नसलं का नाही
इथे डेट अशी वाटते.
डोळं झाकायचं, बंद करायचं, बसायचं.
शिवाजी महाराज आहे.
तो कंट्रोल.
आपण एका आपल्या बॉक्समध्ये बसायचं, आपल्या आपल्या. हो, हे मधुरा इकडे बघ ना, शिवाजी महाराज हे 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 काढत नाही व्हिडिओ तो पुढे जाते आतमध्ये फोटो काढाय.
मधुरा इकडे. नाही जाणार आहे. हा.
ते कोण गेली होती पोरगी मग तर जा की.
करायला सांगतो अजयला वर गेलो.
मी मध्ये बसणार आहे अशी.
चला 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 पटपट जावा जावा जावा.
पोरं एका साईडला नका बसू सगळे, एका साईडला जेवलीचं एका साईडला पोरं बसू.
पप्पा पप्पा इथे बसा, हा इकडे बसा पप्पा, इकडे बसा.
अजय तू आपण इकडे बसूया तिकडे, त्या दोघी तिकडे बसू द्या. कसं आहे?
हे बाई इकडे बस की.
हॅलो,
बाईनं मला
कुठे बसू?
हा म्हटलं फोन करायला सांगतो, रोपवेत बसलोय, वरती गेल्यावर फोन करायला सांगतो. अरे व्हिडिओ काढायचा आहे मला.
अगं मी काढते हा.
अगं बाहेर जायला दाखव ना.
खाली बघू नका हो, शांत बसायचं.
दे मी दाखव.
ए रोपवे कसं व्यवस्थित खूप व्हिडिओ शूटिंग कर, भरपूर व्ह्यूज लाईक येते.
तू सगळ्यांनी काढायची.
तिकडे बसा की तुम्ही मग व्हिडिओ काढायला.
अशी व्हिडिओ शूटिंग व्यवस्थित.
बर मध्ये बसायचंय.
नाही, मी इकडे बस ना गं.
काय?
मधुरा तू इथं बस.
नाही, मला इथं बसायचं कडेला.
मधुरा नको.
मावशी मला
छत्रपती शिवाजी महाराज की
माझी महाराज की जय.
जय हनुमान ज्ञान गुण
ए काय बसा, काय होत.
जय भगवान.
चला.
तर मित्रांनो, आम्ही रोपवेत बसलेलो आहे.
मला काहीच वाटत नाही, मला एकदम मजा असं वाटतं मी ह्याच्यात नाचू पण शकते.
तुम्ही बघू शकता. उई.
तर तुम्ही बघू शकता इकडचा व्ह्यू वगैरे.
वाव, किती मस्त वाटतं. डोळे खोल. अरे भिऊ नको, बघ तरी.
अरे मस्त वाटते काय.
अरे मीना लय भारी वाटते, काहीच नाही
अरे खोल ना
बाहेर
एक बसा, काल उठायचं नसतं, हालायचं नसतं रोपवेत. शांत बसा. हे वाचतं नका घेऊ, काय त्याला एवढं भेटतंय.
अरे ते हळूहळू जातंय, समजत पण नाही.
वाव,
हळू नाही, लय स्पीडने जात आपली गाडी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
अरे बॅक कॅमेरा काढून दाखव ना.
मधुरा जरा धर की आमचा व्हिडिओ. अरे काय हे समजत पण नाही वर.
ते हिरकणी आहे ना, हिरकणी तिकडे उतरली होती. एकटी रातची उतरली होती या गावात दोघा. तुम्ही रोपवेनं जाताय तर भेटताय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे, शांत बसा.
काय नाही.
जय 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 भवानी.
जय शिवाजी. हो इथं धबधबा निघतो.
शिवाजी महाराज की
जय. लय थंडी वाजायला लागली.
नाही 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 मोबाईल पडतील नको मधुरा थांब.
मधुरा पाडशील.
तर मित्रांनो आपण आता वरती पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता वरती कसा आहे.
काय पळते आहे.
हो का, इकडून एक रोपवे आलेला आहे, एकदम फास्ट पळत आहे.
ही थांबली.
बाई, ते उतरताना नाही भ्या वाटणार आहे, कारण मुलगा आहे ना.
नाही उतरताना चिडायला होत आहे.
दोरी वर जाते काय?
कोणी
प्लीज काय विचारू नको प्रश्न, मला बी टेन्शन येते.
हाय.
आता
खूप मजा येते.
वाव नजारा बघ की. तिकडं बघ.
कर की मधुरा, हाय कर.
हाय, खूप मजा वाटत आहे, खूप भारी वाटत आहे.
रोपवेचा आनंद आम्ही घेतोय खरं, पण कसा घेतोय आमचा आम्हाला माहित आहे.
आमची
आम्ही गायकवाड झाडा ही स्टेट ही बघा, ही खडं जात आहे.
हाय. आम्ही फर्स्ट टाइम रोपवेचा आनंद घेत आहे. हा आमचा पहिला एक्सपिरियन्स आहे.
नाही, ही खडं
पहिले खूप भीती वाटत होती, पण आता खूप छान वाटत आहे.
नव
फ्रेंड्स इथून असल्या झाडकानातून हिरकणी उतरलेली, विचार करा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला भीती नाही वाटत, पण थंडी नाही वाटत, मला मजा वाटते.
विठ्ठल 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 विठ्ठल. हे मांजर, हे माकड बघ.
फ्रेंड्स, आम्ही फायनली उतरलो आहोत. आम्हाला इतकं काहीच वाटलं नाहीये, आम्हाला इतकं काहीही वाटलं नाही. एकदम भारी वाटतं, एकदम मजा येते, एकदम असं भारी. हे हे सर्व भेलेले, हे बघा हे खालचे, मी नाही भेले, एकदम भारी.
हा एवढी
वेटिंग आहे इथे, लवकर या.
नाही.
ए, या पटपट.
येतोय. आता मी सर्व तुम्हाला दाखवणार आहे की काय काय इथे चाललं आहे, काय काय नाही आहे. तरी आपण बघूया. होय शपथ. तर फ्रेंड्स, पार्ट 1 खूप हा मोठा व्हिडिओ होतोय, त्यासाठी आम्ही पार्ट 2 ही आणणार आहे. हा बघायला विसरू नका, पार्ट 1 ही आणि पार्ट 2 ही. Bye, good night.